एवढे आपल्याला जांभळं भेटले आहेत आणि हे जवळजवळ 8 ते 9 आंबे आहेत, एवढे पिकलेले भेटले आहेत, कारण की आंबे तुम्हाला बोललो अजून पिकलेले नाहीत आणि करवंद नाही भेटली, पण जांभळे एवढे आपल्याला भेटलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी मनीष महाडिक, कोकणी मुलगा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मित्रांनो, कशात आशा करतो मजेत मजेत राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, आज आपण बऱ्याच दिवसानंतर आलेलो गावी. तर गावी येण्याचं कारण म्हणजे तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, तर मे महिना चालू आहे. मे महिन्यामध्ये बघायला तर आपल्याला आंबे, काजू, फणस, करवंद, जांभळं यांचा सीझन आहे. तर आज आपण गावी आलेलो आहोत कारण की आपण जाणार आहोत आपल्या जंगलामध्ये, रानामध्ये जाणार आहोत आणि हे सगळं फळं बघणार आहोत. तर पहिलं आपण जाणार आहोत आंब्यांसाठी आणि करवंद बघणार आहोत, त्याच्यानंतर मग आपण बघणार आहोत जांभळं. तर आपली फणससुद्धा आहे गावी, त्या फणशीलासुद्धा बघणार आहोत आपण फणस आलेले आहेत काही ते. आणि जसे जसे त्या ज्या वस्तू आपल्याला भेटतील तिथे तुम्हाला मी ranmeva जो कोकणचा आहे तो आपल्या ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, कारण की ranmeva तुम्हाला बघायला भेटणार आहे व्हिडिओमधून. आणि तुम्हीसुद्धा आमच्या गावी येऊ शकता जर तुम्हाला हवे असेल तर. माझं गाव कुठे आहे ते मी माझ्या आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर आत्ता आपण आत्ताच जस्ट गावी आलेलो आहे आणि आता थोडी भाकरी वगैरे खाऊ आणि त्याच्यानंतर मग आपण जाणार आहोत रानामध्ये आंबे शोधण्यासाठी. आता पिकलेले आंबे भेटणार आपल्याला, कच्ची कैरी तर आपल्याला भेटलेली आहेत, ती व्हिडिओ आम्ही टाकलीच होती. तर आता आपल्या पिकलेले आंबे भेटतीलच आणि करवंदसुद्धा बघू आपण पिकलेत काय ते. मागच्या टायमाला तेव्हा थोडी कच्ची होती, आता पिकले असतील. आणि जांभळंसुद्धा आता पिकलेले आहेत, आम्हाला येताना वाटेमध्ये रस्त्याने बघितले आम्ही. तर चला जाऊया, आता पहिलं आपण घरी जाऊया आपल्या जुन्या घरामध्ये. नवीन घर आहे आपल्या इकडे, आपल्या आजी इथं असते, तर तिकडे जाऊया. तर मित्रांनो, आता आपली भाकरी खाऊन झालेली आहे आणि आता आपण निघाले आहोत आंब्यांच्या शोधामध्ये. तर आपल्यासोबत गण्याने इकडे पिशवी व्हॉल्टा सगळं घेतलेलं आहे. आता आपण विहिरीच्या जवळ आलेलो आहोत. तर विहिरीचं पाणी पूर्ण खालतीच गेलेलं आहे, कारण की पावसानंतर विहीर आटतेची. तर चला आता जाऊया आपण या साईडला जाणार आहोत आंबे काढण्यासाठी. आता बघूया कुठे कुठे आंबे पिकलेले आहेत ते, आणि मग घेऊन येऊया. तर मित्रांनो हे बघा, तर आपल्याला पिकलेला आंबा भेटायची सुरुवात झालेली आहे. तर आपण आता हा राता आंबा आहे माझ्या मागे बघा, तर राता आंब्याची चाललेलो आहे आणि आपल्याला हा पहिला पिकलेला आंबा ह्या वर्षीचा भेटलेला आहे. आणि हा राता आंबा खूपच गोड आहे, एक नंबर आहे जी चव. तर जसं की तुम्हाला माहिती असेल की आपले कलम, पायरी, हापूस या आंब्यांची तुम्हाला नाव माहितीच असतील. तसेच गावठी आंब्यांमध्ये पण बरेच प्रकारचे नावं आहेत. जसं की हा आता आम्हाला राता आंबा भेटलेला आहे. ह्याच्या पुढे मी तुम्हाला सांगत जाईल जे आंबे भेटतील ते कशा प्रकारे आहेत ते. तर आता बालापासून शोधतो वरती आंबे आहेत काय ते.
हे बघा, हा आपला राता आंबा आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आपल्या फणशीजवळ. तर फणशीवरतले फणस बघूया केवढे झालेले आहेत ते. मागच्या टायमाला तेव्हा छोटे होते. ही फणस आहे आपली. हे बघा किती फणस आहेत. वरती आहेत, इकडे आहेत. ह्यावर्षी बरेच फणस आलेले आपल्या फणशीला. अजून कच्चे आहेत, लवकरच पिकतील. हे बघा मित्रांनो, आंब्याच्या पिकाला सुरुवात झालेली आहे. गावात वस्ती कमी असल्या कारणाने बघा इकडे तर माकडानेच मजा केलेली आहे सगळे आंबे खाऊन. तर आम्ही आंब्यांच्या शोधात आहोत. आंबे पिकलेले हे समजते, परंतु कुठला आंबा पिकलेला समजत नाही. तर बघूया खालती. हा कच्चा आंबा आहे. तिथे एक पडला तो बघ ना. कच्चा आहे काय? आणि हा बघा, हा पिकलेला असेल एक. कच्चाच आहे, सगळे कच्चे आंबे आहेत. हा बघा, हा एक पिक्का आंबा मस्त कसला भारी दिसतोय बघा. साईडला घेऊ आपण याला. मस्त की पिवळा पिवळा झालेला आहे, खतरनाक. ओके, तर मित्रांनो, आपल्याला आता आंबे थोडेफार भेटलेले आहेत, अजून जास्त एवढे आंबे पिकलेले नाहीत. आत्ता पण इकडे तुम्ही बघू शकता, आता आपण आलो जांभळीच्या राज्यामध्ये. आम्ही याला जांभळांचं राज्य म्हणतो. इथे आपण आलो ना, हा पूर्ण जो माळ आहे ना तो जांभळीने भरलेला आहे. आणि तुम्ही जर वरतीसुद्धा बघितलं ना तर तुम्हाला जांभळेच जांभळं दिसतील. आणि तीसुद्धा आता मस्त की पिकलेली आहेत, काळी काळी झालेली आहेत. तर आत्ता आपण इथून भरपूर अशी जांभळं घेऊन जाणार आहोत आपल्याला. तर इथे अशा बऱ्याच जांभळ्या आहेत, जवळपास 50 एक जांभळ्या असतील आणि त्या सर्व जांभळ्या अशाच भरून आलेल्या आहेत. तर चला आपण आता सुरुवात करूया जांभळं जमवण्यासाठी. तर आता वरती चढूनच जांभळं काढण्याचा प्रयत्न करूया. खालती जर केलं तर आपटतात ती फुटतात. तर चला जाऊया.
ते आता आपल्या वरती चढावं लागेल सामना करण्यासाठी. ह्या टायमाला आम्ही साडी आणली नाही, तर आम्ही दोघंच आहोत. तर तिघंजणं असतो तर साडी घेऊन आलो असतो, वरनं हलवली तर ती बरोबर त्या साडीमध्ये पडतात आणि फुटतसुद्धा नाहीत. तर आता ही पिकलेली आहेत. इकडे जरा पातेर आहे. आपले जांभळं असे आहेत. आपल्या इथे हे छोटे जांभळे आहेत, मोठे जांभळे नाही भेटत, परंतु हे पण खूप आहे आपल्यासाठी. तर चला आता जाऊया. आपल्याला ह्या जांभळीवरती चढावं लागेल. इथे एक आहे, तिथे एक आहे, सगळीकडेच आहेत. आता बघूया कुठे चढायचं ते. जी जवळपास हाताला आहे तिथे चढू आपण. तर मित्रांनो, आता आपण अशा प्रकारे झाडावरती चढलेलो आहोत. ही आपली पिशवी आहे, इथे मस्तपैकी लटकवलेली आहे. आणि आता आपण जांभळं काढणार आहोत ताजी ताजी मस्तपैकी, डायरेक्ट हातात, खाली पण पाडायची नाही आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे आहेत. तर मी आता काढतो, नंतर तुम्हाला एकदा दाखवेल किती काढलेली आहेत ती. तोपर्यंत तुम्ही बघा कशा प्रकारे काढत आहे ती मी जांभळं झाडावरती. इथे बरीच आपली जांभळाची झाडं आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला खूप सारे अशी जांभळं की हा कोण आहे तो कोण असं काय नाही, कोणी येऊन जांभळं नेऊ शकतो, कारण की भरपूर जांभळे आहेत. जवळजवळ तुम्हाला बोललो ना 50 एक जांभळे आहेत त्या मालावरती आणि त्या सर्व जांभळे आलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला काही जांभळींची कमी नाही. थोडी अजून हे आहेत मला.
आमरे.
तर मित्रांनो, आता आपण ही एवढी अशी जांभळं जमा केलेली आहेत, भरपूर आहेत. अजून बाला इकडे जमवते, थोडीफार खाली पडलेली आहेत ती. तर आपल्याकडे आतापुरती तर एवढी खूप आहेत जांभळं. परत नंतर आपण येणारच आहोत जांभळं नेण्यासाठी, आंबा करवंद. आता ही स्टार्टिंग आहे ह्यांची, तर आपण एवढी जमवलेली आहेत आणि इकडे थोडेफार आंबेसुद्धा आहेत. आता इथं आपण जाणार आहोत, आता जायचं आहे करवंद शोधण्यासाठी. कोकणची काळी मैना ती बघायला जाणार आहोत आपण आता इथून पुढे. तर आत्ता किती वाजलेले आहेत? आता वाजले 1:15 दुपारचे वाजलेले आहेत. आता इथून आपण जाणार आहोत करवंद बघण्यासाठी. तर मित्रांनो, आपण आता इथे करवंदाच्या शोधामध्ये इथपर्यंत आलेलो आहोत, परंतु तुम्ही इथे बघू शकता की जी आपली जी करवंद आहेत, कोकणची जी काळी मैना आहे, ते अजूनपर्यंत पिकलेली नाही. हे अजून थोडे ह्यांना टाईम लागेल, अजून मला वाटते 4-5 दिवस तरी जातील पिकण्यासाठी. तर आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये जो आपला ranmevaचा जो व्हिडिओ आहे, व्लॉग आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जे करवंद आहेत ती दाखवायला मिळणार नाहीत, कारण की अजून कच्चे आहेत. तर त्याबद्दल सॉरी सर्वांना. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळाले आहेत आंबे आणि जांभळं पिकलेली, आंबे पण फारसे नाही मिळाले तरी. तर मित्रांनो हे बघा, माझी तुम्हाला पिशवीमध्ये दाखवलेली, आता मी तुम्हाला दाखवतो. हे एवढे आपल्याला जांभळं भेटले आहेत आणि हे जवळजवळ 8 ते 9 आंबे आहेत, एवढे पिकलेले भेटले आहेत. कारण की आंबे तुम्हाला बोललो अजून पिकलेले नाहीत आणि करवंद नाही भेटली, पण जांभळे एवढे आपल्याला भेटलेले आहेत. पण ठीक आहेत. तर तुम्हाला जर आपला जो हा व्हिडिओ आहे तो जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जो आपला चॅनल त्याला सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जी आपली पुढची व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये तुम्हाला कोकणची काळी मैना ही नक्की दाखवणार मी. ती पण काळी काळी कुट्ट एकदम पिकलेली आणि आंबेसुद्धा बरेच दाखवणार आहेत पिकलेले. तर चला जाऊया, भेटू पुन्हा अशा एकच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.